गृहमंत्री Amit Shah भेट घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde प्रतिक्रिया दिली. नाराजीचा विषय कालच संपला, इथे नव्हता. स्थानिक निवडणुकीच्या गोष्टी राष्ट्रीय पातळीवर आणत नाही, असंही शिंदेंनी म्हटलंय.
टक्रारीचा पाढा वाचणारा, रडणारा Eknath Shinde नाहीये, तुम्हाला मी सांगतो. हा रडणारा नाही, लढणारा आहे आणि ते आपण पाहिलं वेळोवेळी. अ, त्यामुळे या अ, छोट्या मोठ्या तक्रारी राष्ट्रपा राष्ट्रीय पातळीवर आम्ही आणत नसतो. त्यामुळे आम्ही काल मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बसलो, चर्चा झाली, त्यामधून अ, एवढंच ठरलं की अ, Mahayuti ला कुठेही गालबोट लागणार नाही, Mahayuti मध्ये कुठेही मतभेद होणार नाहीत, याची काळजी प्रत्येक पक्षाने घेतली पाहिजे आणि तशा प्र-, प्रकारच्या सूचना प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी, अ, दिल्या पाहिजे, अशा प्रकारची चर्चा झाली. आणि त्यामुळे आता तो विषय जो आहे तो काल तिकडे संपलेला आहे, तो दिल्लीचा विषय नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.